नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी मोठी खुशखबर, ativrushti अनुदानाचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये जे जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत त्या जिल्ह्याची यादीसुद्धा देण्यात आली आहे. तुमचा जिल्हा त्यामध्ये आहे का पाहून घ्या. तुमचा जिल्हा जर असेल तर तुम्हाला कन्फर्म हे पैसे मिळणार आहेत. जो शासन निर्णय देण्यात आलेला आहे तो शासन निर्णय आपण समजून घेऊया. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस माहे ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागांतर्गत दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता यामध्ये जे जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत त्या जिल्ह्याची यादीसुद्धा आपण समजून घेणार आहोत. तुमचा जिल्हा यामध्ये आहे का हे पाहणं फार गरजेचं आहे. शासन निर्णयामध्ये जो नमूद करण्यात आलेला पॉईंट आहे तो आपण या ठिकाणी समजून घेऊया. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, ध्यानात ठेवा, दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपये एवढी ही निधी वाटपासाठी मंजुरी देण्यात आली आहे शासनाकडून. आता हे जे पैसे आहेत, जे जे लाभार्थी पात्र होणार आहेत, ज्या जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्या अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. आता हे जे पैसे आहेत कशा पद्धतीने येणार आहेत याबद्दलची माहिती या ठिकाणी समजून घ्या. मित्रांनो, यामध्ये सांगण्यात आलेला जो पॉईंट आहे, सूचित केल्यानुसार डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणजे जो डी बी टीला तुमचा अकाउंट लिंक आहे त्याच अकाउंटवरती हे पैसे येणार आहेत. आता आपण जिल्हे कोणकोणते आहेत याबद्दलची माहिती समजून घेऊया. आता बघा, या ठिकाणी सांगण्यात आलेला जो पॉईंट आहे व्यवस्थित या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करा. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस सोबतचे प्रपत्रक आहे. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी, पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीकरिता वितरित करावयाच्या निधीचा तपशील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता यामध्ये जालना असेल, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि परभणी असे हे जिल्हे आहेत. आता कोणत्या जिल्ह्यासाठी कोणती दिनांक आहे, प्रस्ताव कोणत्या दिनांकाला आलेला आहे याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि कालावधी जो आहे सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे, काही जिल्ह्याचे जून दोन हजार चोवीस आहे, जुलै, ऑगस्ट अशा पद्धतीने देण्यात आलेले आहेत. बाधित शेत जो क्षेत्र आहे एकूण हेक्टर त्याची संख्या देण्यात आलेली आहे. बाधित शेतकरी संख्या किती आहे याचा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि एकूण निधी कोणत्या जिल्ह्यासाठी किती असणार आहे याबद्दलचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर बघा, छत्रपती संभाजीनगर विभागामधून दुसरे काही जिल्हे या ठिकाणी आहेत, ते म्हणजे बीड आहे, लातूर आहे, त्यानंतर लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड. परत परत आता तुम्ही या ठिकाणी म्हणाल की परत त्या जिल्ह्यांचं नाव का आलेलं आहे, कारण ज्या महिन्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती त्यांचं जो नुकसान झालेला होता त्या पिरियडची ही कालावधी आहे. त्यानंतर बघा आता नागपूर विभागामधून वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, वर्धा असे हे या ठिकाणी जिल्हे देण्यात आलेले आहेत. प्रत्येक या ठिकाणी ज्या पद्धतीने नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे ज्या महिन्यामध्ये त्या दिनांकानुसार या ठिकाणी जो प्रस्तावाचा दिनांक आहे उल्लेख करण्यात आलेला आहे. कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी आहे याबद्दलचा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता नाशिक विभागामधून नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर असे जिल्हे आहेत. त्यानंतर पुणे विभागामधून सातारा, सोलापूर, सांगली असे हे एकूण विभाग आहेत. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची बाधित संख्या आहे त्याच पद्धतीने ही निधी पाठवण्यात आलेली आहे. एकूण दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपये. मित्रांनो, हा जर शासन निर्णय तुम्हाला वाचायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी हा याची पी डी एफ मी शेअर करेन. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे अशाच पद्धतींचे अचूक व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. धन्यवाद, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.